नमस्कार मंडळी, मी स्वप्नील शेळके. तर मित्रांनो, नक्कीच आपली मराठी भाषा आणखी 50 वर्षापर्यंत अशीच टिकून राहील का त्यात आणखीन काय बदल होईल आणि आपली मराठी भाषा अस्तित्वात राहणारच नाही, त्याचबद्दल हा मराठी माणूस तुम्हाला सगळे काही सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला Like करा आणि चॅनलला Subscribe करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण चालू करूया. राम राम मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण एक हलका फुलका आणि एकदम सर्वात सोपा प्रश्न घेऊन आलेलो आहे. तो म्हणजे मराठी भाषा आणखीन 50 वर्षानंतर म्हणजे 2075 पर्यंत टिकून राहील का, तेच आपण या व्हिडिओमध्ये आता जाणून घेऊ. पण प्रश्न असा आहे, 2075ची एवढी टेक्नॉलॉजी आहे आणि एवढ्या टेक्नॉलॉजीमध्ये आपली मराठी भाषा आणखीन पण टिकून आहे का? चला पाहूया. तर खरंच मित्रांनो, विचार करूया, आपली मराठी भाषा पुढे टिकेल का? आजचा तरुण इंग्लिशमध्ये रील काढतोय, हिंदीमध्ये मीम्स बनवतोय आणि मराठीमध्ये काय फक्त शुभ सकाळ, ते सुद्धा आता काही काही ने बंद केलंय, त्याच्या जागी सुद्धा काय म्हणताय गुड मॉर्निंग भाऊ. आणि झालं पाहुणे आणि भाऊ म्हणायची गोष्ट ती तर लांब लांबपर्यंत सोडून द्या, आता चाललंय फक्त ए ब्रो, ए फंटर, अशा काही गोष्टी चाललंय. मग या अशा युगात आणि याच्यानंतर आणखीन 50 वर्षानंतर खरंच आपली मराठी भाषा टिकणार आहे का? तर मंडळी, 50 वर्षानंतर नक्कीच आपली मराठी भाषा टिकेल का? मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. असलं एवढंच बोलू शकतो मित्रांनो, मराठी माणूस मराठी भाषा चालत राहो. तुमचं काय मत आहे नक्कीच कळवा.